आजोबा नाव जरी उच्चारले तर आपसुकच मायेची ऊब मनात घर करते. म्हणतात ना, नातवाचा पहिला मित्र आजोबा आणि आजोबांचा शेवटचा मित्र म्हणजे नातू, असे घट्ट नाते गुंतले असते. मात्र आता या कलियुगात हे नाते देखील विकोपाला गेल्याची घटना Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात घडली आहे. Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर येथे दिनांक तेवीस जानेवारी मंगळवार रोजी एका पासष्ट वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीने भरदिवसा बाजार दिवशी दहा वर्षीय नातू तसेच सुनेच्या अंगावर कुऱ्हाडीने वार करून हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हत्या करून आरोपीने स्वतःला तामगाव पोलिसांना हत्या केल्याची कबुली दिली आहे. मात्र या घटनेत दहा वर्षीय समर्थ याचा जागीच मृत्यू झाला असून सून सौ अश्विनी गणेश गायकी या गंभीर जखमी झाल्या असल्याने त्यांना ताबडतोब रुग्णवाहिकेने सईबाई मोटे रुग्णालयात दाखल केले. मात्र जास्त गंभीर मार लागला असल्याने त्यांचा सुद्धा shegaon येथे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर फिर्यादी दुर्गा देवानंद उर्फ राज गायक वय एकतीस वर्ष, राहणार आठवडी बाजार संग्रामपूर यांच्या फिर्यादीवरून आरोपी देवानंद गायकी वय पासष्ट वर्ष त्यांच्यावर गुन्हा नोंदवला असून शेतीच्या कारणास्तव मागील चार वर्षांपूर्वी मुलगा देवानंद यांनी चार एकर शेतीवर पंच्याहत्तर हजार रुपये कर्ज काढल्यामुळे वारंवार आरोपी नारायण भिकाजी गायकी हे घरात वादविवाद करत होते व तेवीस जानेवारी मंगळवार रोजी आरोपीचे दोन्ही मुले परगावी गेल्या असल्याची संधी साधून आरोपीने सुनीला व नातू यास कुऱ्हाडीने वार केल्याचा प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलिसांनी ताबडतोब धाव घेतली व डीवायएसपी गवळी तसेच मलकापूर येथील पथक सुमारे साडेपाच वाजताच्या दरम्यान घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून पुढील तपास डीवायएसपी गवळी यांच्या मार्गदर्शनात तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार एपीआय राजेंद्र पवार करीत आहेत.
आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला कार्यरत असताना आम्हाला दुपारी साधारण एक तीन वाजेच्या आसपास एक फोन आला. आपल्या संग्रामपूर शहरात जो आठवडे बाजार आहे या ठिकाणी एका महिलेवरती कुऱ्हाडीने वार करण्यात आले अशी आम्हाला माहिती मिळाली. तेव्हा लागलीच आमचा जो जेवढा स्टाफ होता आम्ही त्या ठिकाणी घटना ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्या ठिकाणी आम्ही जे घटना घडली त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी एक जी महिला होती तिच्यावरती कुऱ्हाडीने अत्यंत क्रूरपणे वार केल्याचे आम्हाला त्या ठिकाणी दिसून आले. आम्ही त्या लेडीजला, त्या महिलेला तात्काळ आम्ही ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी बोलावून तिला उपचार करता आम्ही त्या ठिकाणी रवाना केले. त्याच दरम्यान आम्हाला अजून त्या घराची आम्ही ज्यावेळेस आम्ही झडती घेतो त्या ठिकाणी आम्हाला खालच्या रूममध्ये, किचन रूममध्ये आम्हाला अजून एका मुलाचा त्या ठिकाणी आपल्याला मृतावस्थेत एक मुलगा त्या ठिकाणी आम्हाला आढळून आला. आम्ही ज्यावेळेस त्यावेळेस त्याची माहिती काढली त्या ठिकाणी तर तो सुद्धा त्या ठिकाणी जागेवर मयत झालेला होता. पण आम्ही ज्यावेळेस त्या त्या मुलाला देखील आम्ही पुढील पंचनामा करण्यात आम्ही इन्क्वेस्ट करण्यासाठी आम्ही त्याला तात्काळ आम्ही त्या ठिकाणी वरून पकडले, ते आम्ही स्टाफच्या मार्फतीने आम्ही रवाना केले.